पद्धतीनं हे सगळं काम चाललंय. आणि मी सभागृहाला सांगेल, काही काही जण म्हणले हे शेतकऱ्यांचं बजेट नाहीये. कसं शेतकऱ्यांचं बजेट नाही? कृषीचा 23-24चा विकास दर 3.3% होता आणि आता आम्ही लोकांनी, या सरकार गेले 2.5 वर्ष सातत्याने शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहिलं, त्यामुळे 24-25 मध्ये कृषीचा विकास दर 8.7 टक्क्यावर गेला. 3.3 वरून 8.7 टक्क्यावर. कृषी क्षेत्रामध्ये AI तंत्रज्ञान, कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर हा आम्ही आणला. जयंतराव, तुम्ही तिथे गेला होता ना पाहायला, ते आपण अर्थसंकल्पामध्ये घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये त्याला 500 कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. आम्हाला हो केलेली आहे. आम्हालाही कळतं की उद्याच्याला ह्या राज्य कृषीप्रधान राज्य आहे आणि त्याच्यामुळे जलयुक्त शिवार असेल, एक तालुका एक बाजारपेठ असेल, कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून आपल्या शेतकऱ्यांचं उत्पादन कसं वाढेल, त्यांचं खताचं प्रमाण कसं कमी होईल, त्यांचं पाण्याच्या मध्ये बचत कशी होईल, ह्याच्या संदर्भामध्ये महाराष्ट्र सिंचन सुधारणा कार्यक्रम, बांबू लागवडीचा कार्यक्रम, मराठवाड्यातल्या आमच्या शेतकऱ्यांच्यासाठी मराठवाडा वॉटर ग्रीड सारखा कार्यक्रम, ह्या तरतुदी कुणाकरता केल्या? शेतकऱ्यांच्या करता केल्या का दुसऱ्या कुणाकरता केल्या? हे बळीराजाच्या करता केल्या. राज्यातला शेतकरी आपला मेहनती आहे आणि त्याला फक्त सरकारने पाठबळ त्या ठिकाणी दिलं पाहिजे. आणि आपण नेहमी म्हणतो की शेतकऱ्यांनी आधुनिकतेची कास धरली पाहिजे आणि ही AI ची सुविधा निर्माण करून देण्याची सरकारची जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी वेळीच सरकारने त्या ठिकाणी ओळखली आणि म्हणूनच पीक नियोजनाचा सल्ला देण्यासाठी आणि त्याची उत्पादकता वाढवण्यासाठी AI तंत्रज्ञानाच्या वापराला प्रोत्साहन सरकारने द्यायचं ठरवलेलं आहे. अध्यक्ष महोदय, मी विश्वासाने सांगतो की AI तंत्रज्ञान येणाऱ्या काळात कृषी क्षेत्राला नवी संजीवनी त्या ठिकाणी देईल आणि त्यातून महाराष्ट्राचा शेतकरी हा निश्चितपणे त्या ठिकाणी समृद्ध होईल. अध्यक्ष महोदय, इथं सभागृहात बसणाऱ्या काही शेतकऱ्यांनी जाऊन बघितलेलं आहे. पहिलं ते ऊसाचं टनेज होतं 60-70, 100 टनाच्या पुढे जयंतराव गेले का नाही टनेज? आज टनेज वाढल्यानंतर त्याचा डायरेक्ट इनडायरेक्ट फायदा शेतकऱ्यालाच अध्यक्ष महोदय होणार आहे. म्हणजे 100च्या पुढे फार 145 बरोबर आहे, पण सांगताना एकदम 145 म्हणल्यानंतर हे म्हणतील अरे दिवसा बोलतोय का रात्री बोलतोय, म्हणून म्हणलं 100च्या पुढं. संबंध हे तुम्हाला माहिती आहे, बाकीच्यांना नाही ना माहिती. अध्यक्ष महोदय, सरकारवर बोजा पडतो ही गोष्ट खरी आहे, त्याच्यामध्ये थोडीशी तूट देखील वाढते, परंतु आम्ही विचारपूर्वक 45 लाख 3 हॉर्सपॉवर, 5 हॉर्सपॉवर, 7.5 हॉर्सपॉवरच्या शेतकरी वर्गाला आम्ही त्या ठिकाणी मोफत वीज देण्याचा निर्णय घेतला. हा शेतकऱ्यांच्या करता घेतला नाही, एआयचं तंत्रज्ञान विकसित करण्याच्या करता जसं आम्ही पावलं उचलली तशा पद्धतीनं हाही महत्वाचा निर्णय. आपण याची आठवण त्या ठिकाणी ठेवली पाहिजे की करोनामध्ये सर्व क्षेत्राची कामगिरी ढासळलेली होती, फक्त कृषी क्षेत्राने त्यावेळेस देशालाही तारलं आणि राज्यालाही तारलं. हे आम्ही अध्यक्ष महोदय कदापि विसरू शकत नाही. आणि म्हणूनच शेतकरी, शेती आणि राज्य सरकारच्या प्राधान्यक्रमानुसार महत्वाचा घटक हा आम्ही त्या ठिकाणी मानतो. आणि म्हणूनच असा अर्थसंकल्प मी कृषी क्षेत्रासाठी 9,700 कोटी रुपयाची भरीव तरतूद केली. अध्यक्ष महोदय, ही आज अर्थसंकल्प आहे. आपण बघितलेले पुरवणी मागण्या देखील पुढं जुलैमध्ये येतील, पुन्हा डिसेंबरमध्ये येतील. त्यावेळेस आम्हाला जिथं वाटेल, काही काही जण म्हणले अरे इथं तरतूदच केली नाही. अरे ती तरतूद जरी आत्ता कमी झालेली असली तरी आम्हाला पावसाळी अधिवेशन आहे, हिवाळी अधिवेशन आहे, त्याच्यामध्ये देखील काही कामकाज दाखवलं पाहिजे. नाहीतर तुम्ही कसं कामकाजात भाग घेणार, कसं तुम्ही मुद्दे काढणार, त्याच्याकरता काही व्यवस्था करावी लागती. म्हणून ज्यांच्या मनामध्ये आपल्या भागाला कमी निधी दिला असं वाटत असेल तर त्यांना पुढं देखील निधी दिला जाणार आहे. कृपया गैरसमज त्यांनी करून घेऊ नये, विभागांनी करून घेऊ नये आणि त्या रिजननी पण त्या ठिकाणी करून घेऊ नये. अध्यक्ष महोदय, आज 9,700 कोटी रुपये देत असताना याच्यातनं शेतकरी सक्षम होईल याचा उल्लेख मी त्या ठिकाणी केला. त्याच्यामध्ये 1 ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी करण्याचं, जसं 5 ट्रिलियन डॉलर करण्याचा पंतप्रधानांचा एक स्वप्न आहे, विजन आहे, तसं आमचं राज्याचं 1 ट्रिलियन डॉलर करण्याचं स्वप्न आहे. आणि विकसित भारत, विकसित महाराष्ट्र करण्यात शेतकऱ्यांचा आणि शेती क्षेत्राचा देखील वाटा हा मोठा राहणार आहे. अध्यक्ष महोदय, मला खूप सन्माननीय सदस्यांनी असं सांगितलं की शेतकऱ्यांच्या करता काही दिलं नाही सरकारने. मी सुरुवातीला सांगितलं 8.7% कृषीचा विकास दर गेलाय. आम्ही कापूस खरेदी करता शेतकऱ्यांना मदत करतो, मगाशीच प्रश्न उत्तरामध्ये झालं. सोयाबीन खरेदी अध्यक्ष महोदय, देशात सर्वाधिक विक्रमी 11,21,000 मेट्रिक टन खरेदी. आजपर्यंत कुठल्या राज्याने देशात एवढी खरेदी केली नव्हती. एवढी खरेदी आम्ही नाफेड आणि NCCF च्या द्वारे केलेली आहे. 5,092 कोटी रुपये आम्ही त्या निमित्तानं शेतकऱ्यांना दिले. 5,092 कोटी. धान खरेदी करता 1,380 कोटी रुपये अध्यक्ष महोदय त्या गरीब शेतकऱ्याला देण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. कांदा खरेदीला 350 कोटी रुपये अनुदान आम्ही दिलं. अध्यक्ष महोदय, दूध खरेदीला मी राज्याला सांगू इच्छितो, आतापर्यंत आम्ही 1,000 कोटी रुपये दिलेले आहेत आणि अजून त्यांचे प्रस्ताव आले तर 300 कोटी देणार आहेत. 1,300 कोटी रुपये आमच्या राज्यातल्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना दुधामध्ये 2 पैसे त्यांना अधिकचे मिळावे, कुठल्या सरकारने केलेलं होतं?
5 रुपये लिटरला जास्त द्यायचं. अध्यक्ष महोदय, हे शेतकऱ्यांच्या करता त्या ठिकाणी केलंय. नैसर्गिक आपत्तीमध्ये आम्ही 6,000 कोटी रुपये शेतकऱ्यांना दिले. अध्यक्ष महोदय, मोफत विजेच्या करता 17,800 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या करता दिलेत. नमो शेतकरी अभियान 6,060 कोटी रुपये आम्ही दरवर्षी देतोय. कुसुम योजना आणि मागेल त्याला सोलर पंप 150 कोटी रुपयाची योजना आहे. ते संपल्यानंतर अजून पैसे देण्याची आमची तयारी आहे. पोखरा 2.0 350 कोटी रुपये आम्ही शेतकऱ्याला सक्षम करण्याकरता देतो. स्मार्ट करता 310 कोटी रुपये देतो. मॅग्नेट करता 260 कोटी रुपये देतोय. पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजना आणि त्याच्यामध्ये अध्यक्ष महोदय पीक कर्ज अल्पमुदत, त्याच्यामध्ये ह्या सगळ्या ज्या व्याजामध्ये सवलती आहेत त्याच्यात एकंदरीत खर्च 1550 कोटी रुपये आम्ही करतो. आज देखील राज्यातल्या शेतकऱ्यांना 0% व्याजाने पीक कर्ज देता यावं याकरता अध्यक्ष महोदय हा सगळा खटाटोप आहे. आणि त्याचा फायदा आता काही काही जण स्वतःच्या जिल्हा बँका चांगल्या चालवत नाही, त्यांना ना बंदोबस्तच त्यांचा केला पाहिजे. कारण काही जण जिल्हा बँका जर चांगल्या चालू शकतात तर इतर कोण, आणि त्यांची नावं काढा सगळे. अध्यक्ष महोदय, मी एक सांगू इच्छितो, आम्ही शेतकऱ्यांना या पद्धतीनं करोडो रुपयाचा आधार दिलेला आहे आणि एवढ्यावरच आम्ही थांबणार नाही. ज्या ज्या वेळेस महाराष्ट्रातला कुठलाही जिरायत भागातला असेल, बागायती भागातला असेल, मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, कोकण, पश्चिम महाराष्ट्र कुठलाही असेल, शेतकरी अडचणीत आल्यानंतर त्या शेतकऱ्याच्या मागं हे महायुतीचं सरकार मजबूतीनं त्या ठिकाणी उभं राहील. ज्या वेळेस आम्हाला गरज वाटेल तर आम्ही कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान साहेबांच्याकडे जाऊ, त्यांची मदत घेऊ, अमितभाईंची मदत घेऊ, मोदी साहेबांची मदत घेऊ. परंतु कधी आमच्या शेतकऱ्याला तो शेतकरी वाऱ्यावर सुटलाय किंवा कोण त्याच्याकडे दुर्लक्ष करतोय अशा प्रकारची वेळ अध्यक्ष महोदय हे सरकार येऊन देणार नाही. अरे बाबा थांब ना, बाबा थांब, ते पण घे.